आपण जर चॅट जीपीटीला क्वेश्चन विचारला, चॅट जीपीटी जे की मॉडर्न इन्व्हेन्शन आहे, त्याला जर तुम्ही क्वेश्चन विचारलात की एका 18 वर्ष वयाच्या मुलाचं आयुष्य कसं बर्बाद करायचं, कसं डिस्ट्रॉय करायचं, तर त्याचं उत्तर काय आहे? तर तुम्ही स्वतःही एक करून बघू शकता. ते सांगेल की त्याला त्याच्या मोबाईल फोनला ॲडिक्ट बनवा, है ना, त्याचा जो मोबाईल फोन असतो त्याला ॲडिक्ट बनवा. त्याच्यानंतर लव्ह हे त्याच्या लाईफचं एकमेव गोल बनवा. कुठल्याही परिस्थितीत लव्ह मिळालं म्हणजे आपण लाईफमध्ये सक्सेसफुल झालो. त्याच्यानंतर त्याच्या वाईबच्या नावाखाली, आजकाल ना वाईब मॅच झाली पाहिजे, वाईब आली पाहिजे कुठल्याही गोष्टी गेलं की, तर वाईबच्या नावाखाली त्याच्यात लेझिनेस फीड करा. त्याच्या माइंडमध्ये सेल्फ-डाउट क्रिएट करा. जगाला त्यानं वेगळं दाखवलं पाहिजे, पण मनामध्ये त्याचं स्वतःवरच प्रचंड डाऊट असला पाहिजे. त्यानंतर त्याच्या मनामध्ये फेलियरची एवढी भीती निर्माण करा की त्यानं कुठली गोष्ट नवीन ट्राय सुद्धा करू नये. जे चालले ते चालू द्या, कुठल्या नवीन गोष्टी ट्राय करायच्या नाही. त्यानंतर फास्ट फेम आणि फास्ट मनी भेटली पाहिजे याच्यासाठी त्याला पळवा, त्याला दाखवा. एखाद्या रील स्टारने एक रील बनवली, तो सक्सेसफुल झाला, त्यानं मर्सिडीज घेतली, है ना. त्याला एच सी वर्मा जो सक्सेसफुल झालेला आहे त्याच्याबद्दल अट्रॅक्शन नाही वाटलं पाहिजे, या पद्धतीचं एन्व्हायरमेंट क्रिएट करून द्या. त्यानंतर त्याच्या फॅमिलीपासून त्याला सेपरेट करा, त्यांना कुठल्याही पद्धतीची मदत नाही मागितली पाहिजे. आणि झालं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की ऑटोमॅटिकली तो स्वतःला डिस्ट्रॉय करतो. आणि समहाव मला असं वाटतं की आजकालची जी सोशल मीडिया ॲडिक्ट असलेले लोक आहेत ते सगळे ह्याच विळख्यामध्ये अडकलेले आहेत. तर त्यांनी वेळेत ह्या गोष्टी, हे माझं स्वतःचं उत्तर नाही, हे चॅट जीपीटीचं उत्तर आहे. तर कुठेतरी आपण स्वतःला असेच केलं पाहिजे, ह्यापैकी कुठल्या गोष्टीमध्ये आपण अडकलोय का, आणि जर अडकला असाल तर वेळीच त्याच्यातून बाहेर या, वेळ गेलेली नाहीये बेटा.